महाविकास आघाडीमधील मुख्यमंत्री पदाचा उमेदवार शरद पवारांनी जाहीर करावा असं विधान माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी Zee 24 तासच्या टू the point मुलाखतीमध्ये केलंय. शरद पवारांनी त्यांच्या मनातील नाव सांगावं असंही उद्धव ठाकरे यांनी Zee 24 तासच्या टू the point मुलाखतीमध्ये म्हटलेलं आहे. बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट.
मुख्यमंत्री पदावरनं शरद पवार आणि उद्धव ठाकरेंमध्ये बिनसलंय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. उद्धव ठाकरेंनी जाहीर आग्रह करूनही महाविकास आघाडीनं मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर केला नाही. सामूहिक नेतृत्वानंच निवडणूक लढायची या आग्रहावर Sharad Pawar ठाम राहिले. मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर न केल्यानं उद्धव ठाकरेंच्या मनातली अढी अजूनही कायम आहे. शरद पवारांच्या मनात मुख्यमंत्रीपद त्यांच्या पक्षाकडे घ्यायचं असेल तर ते त्यांनी लपवू नये अशी रोखठोक भूमिका उद्धव ठाकरेंनी मांडली आहे.
किमान मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आपण जाहीर करावा, जो झाला नाही. आता शरद पवार म्हणतायत की ज्याच्या जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री, हा फॉर्म्युला आहे.
नाही, हां. मला काहीही प्रॉब्लेम नाही. पवार साहेबांनी अगदी त्यांच्या जास्त जागा आल्या तर ते जितेंद्र आव्हाडांना मुख्यमंत्री करू इच्छित असतील तर त्यांनी तसं जाहीर केलं तरी मला हरकत नाही आहे. राजेश टोपेंना केलं, शिंगणेंना केलं किंवा आणखीन कोणालाही केलं तरी मला काही हरकत नाही. मला हे महाराष्ट्रद्रोही नको आहेत.
सुप्रिया सुळेंना सुप्रिया सुळेंना केलं
मला महाराष्ट्रद्रोही नको आहेत.
ते सोडून कोणी चालेल.
महाराष्ट्रद्रोही सोडून कोणी चालेल.
उद्धव ठाकरेंकडे महाविकास आघाडीनं नेतृत्व दिलं नाही यावरून महायुतीचे नेते सातत्यानं त्यांच्यावर टीका करतायत. फडणवीसांनी देखील टू the point या मुलाखतीत मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवारीवरनं निर्माण झालेल्या ठाकरेंच्या जखमेवरची खपली काढली.
नॅचरली लोकसभेच्या वेळी मुख्यमंत्री म्हणून ज्या उद्धव ठाकरेंना प्रोजेक्ट केलं, लोकसभेनंतर बंद खोलीत तरी करा, कानात तरी सांगा, एकदा तरी म्हणा, अशा 100 ऑप्शन आणि विनवण्या केल्यानंतरही ठामपणे त्यांनी सांगितलं की आम्ही मुख्यमंत्री घोषित करणार नाही, कारण काँग्रेसला स्वतःचा मुख्यमंत्री करायचा आहे आणि शरद पवारांना सुप्रियाताईला करायचं आहे.
उद्धव ठाकरेंनी केलेल्या टीकेला राष्ट्रवादी शरद पवार पक्षानंही सडेतोड उत्तर दिलंय.
शरदचंद्र पवार साहेबांनी वारंवार सांगितलेले आहे की आमचा मुख्यमंत्री कोण यापेक्षा Mahavikas Aghadi इथे आणणं आणि महायुतीला घरी पाठवणं हे आमचं मुख्य उद्दिष्ट आहे. शरद पवार साहेबांनी वारंवार सांगितलेलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे साहेबांनी मुख्यमंत्री कोण होणार याची चिंता करायची गरज नाही. maharashtra ला सुद्धा आता मुख्यमंत्री कोण होणार यापेक्षा महायुती घरी पाठवणं हे मुख्य उद्दिष्ट मतदारांनी ठेवलेलं असल्यामुळे उद्धव ठाकरेंनी त्याची चिंता करू नये.
मुख्यमंत्री पदाच्या उमेदवारीवरून उद्धव ठाकरे नाराज आहेत हे लपून राहिलेलं नाहीये. याच मुद्द्यावरनं महाविकास आघाडीतल्या एकीला तडा गेलाय. निवडणूक निकाल काहीही येऊ दे, या नाराजीचा मोठा विस्फोट होईल याचे स्पष्ट संकेत उद्धव ठाकरेंनी दिले. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.
Zee 24 taas.